नमस्कार मित्रांनो, पृथ्वीराज चव्हाण यांना झालंय काय मला कळत नाही आहे. म्हणजे त्यांच्याकडनं अशी अपेक्षा नव्हती हे एकदा म्हणून झालंय. त्यांच्यात सुधारणा होईल अशी अपेक्षा होती, पण परिस्थिती आणखीन आणखीन बिघडत चालली. आपल्याला आठवत असेल, त्या एपस्टाईन फाईल प्रसिद्ध होणार होत्या तेव्हा पृथ्वीराज चव्हाणांनी भविष्यवाणी केली होती की एपस्टाईन फाईल प्रसिद्ध झाल्यावर त्यात कदाचित पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव येईल किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तींचं नाव येईल आणि मग मोदींना राजीनामा द्यावा लागेल. मग मोदींनी राजीनामा दिला की कोणतरी मराठी माणूस, महाराष्ट्रातला माणूस, मराठी माणूस पंतप्रधान होऊ शकेल. आणि प्रत्यक्षात म्हणजे म्हणतात ना, आदा पादा कोण पादा, तशी अवस्था झाली. एकदम फुस, काही काही त्याच्यातनं निष्पन्न झालं नाही. पृथ्वीराज चव्हाण हा हसण्याचा विषय झाले. महाराष्ट्राचे इतके सुशिक्षित आणि भ्रष्टाचाराचे फारसे कोणते आरोप न झालेले, डाग नसलेले माजी मुख्यमंत्री संजय राऊतांची त्यांची तुलना केली जावी, हे खरंच म्हणजे विरोधी विचारांच्या लोकांनाही ते थोडंसं बोचणारं असं हे होतं. मला वाटलं आता थांबतील, पण आता त्यांनी आणखीन एक बॉम्ब टाकलेला आहे. म्हणजे व्हेनेझुएला आला. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निकोलस मादुरो या त्यांच्या अध्यक्षांचं अपहरण करवलं आणि सत्तांतर झालं. आता तिकडे नवीन हंगामी राष्ट्रपती अध्यक्ष आहेत डेल्सी रॉड्रिग्स म्हणून. आणि आता ट्रम्प आणि त्यांच्या जवळचे लोक वक्तव्य करतायत की व्हेनेझुएलाचं सगळं तेल आता आमचं झालं, आता आम्ही हे तेल विकणार, त्यातनं पैसे कमावणार, या पैशाने व्हेनेझुएलाचा विकास करणार आणि या पैशातनं व्हेनेझुएला फक्त आणि फक्त अमेरिकेत बनलेल्याच गोष्टी विकत घेऊ शकेल. म्हणजे हे धोरण तर एका प्रकारे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीसारखं झालं की ते भारतात व्यापारासाठी येणार, भारतात वसाहती स्थापन करणार, भारतातनं कच्चा माल परदेशात पाठवणार, ब्रिटनला पाठवणार, तिकडे कपडा बनवणार, तो कपडा कंपल्सरी भारतीयांनी विकत घ्यायचा, त्याच्यासाठी भारतातली अर्थव्यवस्था आहे ती मारणार आणि वर दाखवणार की बघा भारतातच राजे महाराजे एकमेकांशी लढत होते, सरंजामी व्यवस्था होती, जातीयवाद होता आणि म्हणून आम्ही जे करतोय ते भारताच्या भल्यासाठी करतोय. तीच गोष्ट आता डोनाल्ड ट्रम्प करते. आता याच्या पृथ्वी बाबा कुठे आले कुठे, तर बहुधा या विषयावर त्यांची कोणीतरी मुलाखत घेतली आणि त्यांनी सांगितलं की आता भारताच्या बाबतीत काय होणार, आता ट्रम्प मोदी बाबांना पण अशा प्रकारे पकडून नेणार का, जसं निकोलस मादुरोंना त्यांच्या राहत्या घरातनं उचलून नेलं तसं अमेरिका आता मोदींनाही उचलून नेणार का. म्हणजे बघा, सत्तेशिवाय जीव जेव्हा तळमळत असतो तेव्हा काय काय स्वप्न येतात.
एकीकडे मुंबई महानगरपालिकेत यांची स्वप्न बघा, महापालिकेत काय काय करणार, 1 लाख घरं बांधणार, किलोमीटर किलोमीटरवर शौचालय, पाळणाघरं, काय म्हणजे स्वप्नात जे येतं ते पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये येतं. इथे सत्ता मिळत नाही आहे म्हणून स्वप्नात जे जे येतं ते भविष्यवाणी म्हणून सांगितलं जातं की आता जी गोष्ट व्हेनेझुएलामध्ये झाली तशीच गोष्ट भारतात होईल. भारतात थेट अमेरिकेची विमानं, हेलिकॉप्टर सगळे आत येतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं निवासस्थान, जुनं नाव 7 रेसकोर्स रोड, आता 7 लोककल्याण मार्ग, त्या लोककल्याण मार्गावर कमांडो कारवाई करून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच उचलतील वगैरे. अर्थात पृथ्वीराज चव्हाणांना विचाराल तर ते म्हणतील की हे माझं वक्तव्य आउट ऑफ कॉन्टेक्स्ट दाखवण्यात आलं, हे योग्य नाही आहे, मी काय बोललो ते नीट समजून घ्या. पृथ्वीबाबांचं म्हणणं होतं की अमेरिकेने भारतावर 50% निर्बंध लादलेले आहेत आणि 50% निर्बंध लादलेले असतात तेव्हा कोणताही व्यापार तसाही शक्य नसतो, कारण व्यापार करणं परवडत नाही. जरी मी 50% कर भरून काही माल पाठवला तर त्याच्यापेक्षा स्वस्त माल दुसऱ्या कुठल्या तरी देशातनं येऊ शकतो आणि त्यामुळे तसंही 50% कर असताना त्यांनी काही फरक पडत नाही आहे, व्यापार तर ठप्प झालेला आहे. आत्ता चर्चा आहे 500% निर्बंध लावायची. खरोखर म्हणजे आत्ता अमेरिकेच्या संसदेत एक रिपब्लिकन आणि डेमोक्रॅट दोघांच्याही संसद सदस्यांनी एक बिल आणलं आहे की जे देश रशियाकडनं तेल विकत घेतात त्यांच्यावर 500% निर्बंध आयात कर लावला पाहिजे. आणि कदाचित याच प्रश्नाला पृथ्वीराज चव्हाण उत्तर देत असावेत की 50%नीच कोंबडी मरते तर 500% लावून काय म्हणजे मरणारच ती. आणि त्याच्यामुळे पण त्याला उत्तर देता येता हे मोदींच्या किडनॅपिंगचं हे कुठून आलं मला कळलं नाही. आणि म्हणून म्हटलं की हे नेमकं चाललंय काय, आणि हे फक्त पृथ्वीबाबांपुरतं मर्यादित नाही आहे. आता थोड्याच वेळापूर्वी आदित्य ठाकरे म्हणत होते की भाजपाचे लोक, जोहरान ममदानी न्यूयॉर्कचा महापौर झाला आणि मुस्लिम महापौर झाला पहिलाच, सादिक खान लंडनचे महापौर आहेत, बरीच वर्ष आहेत, तिथेही एक मुस्लिम आणि तोही पाकिस्तानमधनं ज्याचं कुटुंब आलं आहे असा मुस्लिम लंडनचा महापौर आहे. आणि त्यांनी कशा प्रकारे या दोन शहरांची वाट लावलेली आहे. म्हणजे लंडनमध्ये खरोखर अवस्था अशी आहे की तुमचं खिसा पाकिट सांभाळा अशा सूचना कराव्या लागतात. असे रस्त्यावरच्या रस्त्यावर हे पाकिस्तानी बांगलादेशी लोक मोटरसायकलवरनं किंवा मोठ्या सायकलवरनं वगैरे येऊन तुमच्या हातातलं पाकिट किंवा मोबाईल, खिशातलं पाकिट किंवा हातातला मोबाईल घेऊन पसार होतात. ही अवस्था झालेली आहे. आणि भाजपा या प्रचारासाठी वापर करत आहे की बघा, आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सेना मनसे, उबाठा सेना आणि मनसेची जर महापालिकेवर सत्ता आली तर कोणता तरी खान, तो मराठी असेल पण खान मुंबईचा महापौर होईल आणि इथे देखील अशीच परिस्थिती होईल. त्याला उत्तर देताना आदित्य ठाकरे म्हणाले होते की, आत्ताच म्हणाले की तुम्ही अशा प्रकारे झोहरान ममदानीला आणि सादिक खान यांना तुम्ही निवडणुकीत ओढता, त्यामुळे ते देश तुमच्यावर चिडतात.
झोरान ममदानीचे सगळ्यात मोठे विरोधक कोण असेल तर ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत. आणि त्यामुळे जर झोरान ममदानीवर भाजपा टीका करत असेल तर खरं तर ट्रम्प यांनी 2-4% आयात कर कमी करायला पाहिजे. पण कदाचित ते आदित्य ठाकरेंना समजत नसल्यामुळे, कदाचित समजत असूनही, म्हणून म्हटलं ना, माणसाला स्वप्न जे दिसतं सत्तेचं आणि त्याच्यासाठी कुठलीही शक्यता त्यांना खरी वाटत असते. त्यामुळे कदाचित त्यांनी असं विधान केलं असेल की या दोघांवर टीका केल्यामुळे हे देश भारतावर नाराज होतील आणि त्याची परिणिती कदाचित भारतावर कर वाढवण्यात वगैरे. मला असं वाटतं की या सगळ्याच राजकीय नेत्यांनी कुठेतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. कारण अशा प्रकारे हतबल होऊन काहीतरी वाटेल ती वक्तव्य करून चर्चेत राहण्यापेक्षा, म्हणजे त्यातनं काही पक्षाला फायदा होणार आहे का नाही, तुम्हाला स्वतःला फायदा होणार आहे का, मुळीच नाही. अशा प्रकारची वक्तव्य करून आपण नेमकं काय करू पाहतोय? आपण वोट बँक मिळवू पाहतोय का? वोट बँक पण अशाने मिळणार नाही. पण अशा प्रकारे जी व्यक्ती पंतप्रधान कार्यालयाचा ज्यांच्याकडे चार्ज असतो, UPA सरकारमध्ये वरिष्ठ मंत्री असते, पंतप्रधान असलेल्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जवळची व्यक्ती म्हणून ओळख असते, त्यांना भारताची ताकद तेव्हाची, मी आत्ताची तर गोष्टच सोडा, पण अगदी मनमोहन सिंग यांचं सरकार असताना, सोनिया गांधींचं सरकार असतानाही अमेरिकेची एवढी ताकद नव्हती की भारतात येऊन भारताच्या पंतप्रधानांना किडनॅप करून भारतात हव्या त्या गोष्टी करायला. आणि कदाचित अमेरिकेसाठी त्याची गरज नाही आहे. अमेरिकेने फक्त राहुल गांधींना पंतप्रधान बनवलं असतं तर तेवढी गोष्ट पुरे. इकडे कोणी आक्रमण करायची गरज नाही ना. याच देशात जयचंद प्रवृत्तीचे जेवढे लोक आहेत, हे लोक आपल्याच टीम विरुद्ध बॅटिंग करून शत्रूला विजय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. आणि त्यामुळे मोदींचं किडनॅपिंग करायची गरज नाही. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये राहुल गांधींना मदत केली, अमेरिकेतल्या विद्यापीठात त्यांना होस्ट केलं की काम होण्यासारखं आहे. अर्थात ते होत नाही आहे, कारण राहुल गांधी तर अव्वल दर्जाचे आहेत आणि त्याच्यामुळे एवढी मदत करूनही काही परिणाम होत नाही आहे. पण या सगळ्यातनं जी राजकीय चर्चेची पातळी जेवढी खालावलेली आहे आणि राजकीय चर्चेची पातळी खालावली तरी व्यक्तिगत प्रतिमा पृथ्वीराज चव्हाण यांची इतकी कोसळलेली आहे की आता तेही संजय राऊतांसारखा थट्टेचा विषय झाले आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.